जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलला आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा, लाईक द्या. तद्वतच आपल्या या चॅनलला आपण सरळ हाताने धम्मदान करा एवढी विनंती करतो आणि माझ्या विषयाला सुरुवात करतो. म्हणती आम्हा येणे कैसी केली माव, म्हणती आम्हा येणे कैसी केली माव, बुडविली सर्व क्रियाकर्म, बुडविली सर्व क्रियाकर्म, नेनवे हा कोण दिशे सुरक्षण, नेनवे हा कोण दिशे सुरक्षण, नव्हे क्षत्रिय ब्राह्मण वैश्य आणि शूद्र, नव्हे क्षत्रिय ब्राह्मण वैश्य आणि शूद्र, चहुवर्णी वेगळा, चहुवर्णी वेगळा दिशे याची लळा, चहुवर्णी वेगळा दिशे याची लीळा, विस्मृती सकळा पडियली कैशी, निर्धारे नामयाचा होय माय बाप, निर्धारे नामयाचा होय माय बाप, सोडविला संकल्पू त्याचे हाती, सोडविला संकल्पू त्याचे हाती. हा अभंग श्री संत नामदेव महाराजांचा असून हा अभंग क्रमांक आहे 234 आणि याच्यामध्ये पंढरीच्या पांडुरंगाच्या संदर्भामध्ये नामदेवाने जे वर्णन केले अनेक ठिकाणी पैकी हे एक वर्णन आहे. आणि हे वर्णन पाहत असताना कृपया मी एक सांगतो तुम्हाला, माझा व्हिडिओ शूट करून पुढं ढकलत जाऊ नका, नसता तुम्ही त्या भानगडीत पडतच जाऊ नका, तुम्ही बघतच जाऊ नका. केवळ एक दोन अक्षरं ऐकायची की लगेच पुढं शिफ्ट करून टाकायचं, लगेच शिफ्ट करून टाकायचं. अशी पद्धत जर असेल तर कृपया बुद्ध विटेवरी याचे कार्यक्रम अशा मंडळीने पाहू नयेत. वारंवार सांगत असतो मी तुम्हाला, पाहायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण इतकं बोलायला माझे वेळ नसते. म्हणून पुनश्च एकदा सांगतो की पाहायचं असेल तर व्हिडिओ माझा संपूर्ण तरी पाहायचा, नसता बुद्ध विटेवरी नाव जरी दिसलं तरी त्याच्या पुढं स्किप करून निघून जायचं. कारण अशी माणसं, स्किप करणारी माणसं बुद्ध विटेवर या चॅनलचं ज्ञान घेण्या इतपत ज्ञानी नसतात, असं मी तुम्हाला सांगतो इथं. आता असं सांगितलं पाहिजे. बस झालं आता तुम्हाला विनंती, अर्ज व करणे विनंती आहे, अमुक आहे तमुक आहे, तरी तुमचं आपलं चालू असतंच ते शिफ्ट करायचं, पुढं ढकलायचं. कारण का हे उद्गार मी का काढले, त्याचं कारण असं आहे की मागच्या माझ्या एका व्हिडिओला अत्यल्प प्रतिसाद मिळाला. काही काही माझे एक माझा गेल्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ माझा गेला, जवळजवळ 60,000 व्ह्यूज मिळाले एका आठवड्यामध्ये.
म्हणजे कुठंतरी वादविवादाचे जर व्हिडिओ असतील तर त्याला लाईक आणि त्याला व्ह्यूज मात्र भरपूर मिळतात. पण अध्यात्माचं जर तिथं कुठं सांगत असेल तर ते मात्र कंटाळवाणे वाटतात. तर अशा पद्धतीचं आपलं वागणं आपण बदलायला पाहिजे. मानव व्हायचं असेल आपल्याला, आपल्याला जर माणूसच व्हायचं असेल तर तुमचं हे वागणं तुम्हाला बदलायला पाहिजे. केवळ आणि केवळ टीका टिप्पणीच्या व्हिडिओलाच व्ह्यूज मिळतात, केवळ आणि केवळ बामणाला चार शिव्या दिल्या म्हणजे व्ह्यूज मिळतात. ही जी पद्धत आहे ती अत्यंत चुकीची आहे. कुठल्याही देवाधर्मावर माझ्या चॅनलवर कधीच टीका टिप्पणी होत नाही, कारण मी सगळ्यांनाच पवित्र मानत असतो, सगळेच महान मानतो आणि सगळेच ईश्वराची लेकराशी मानत असतो. पण काय होतंय, एखादा जर असा वादविवादाचा विवादित प्रश्न जर असेल आणि तो माझ्यासारख्या जर उचलून जर धरला तर त्याला मात्र व्ह्यूज भरपूर मिळतात. म्हणून सांगायचं तात्पर्य आहे की सबस्क्राईब करा, कारण हे तुमचं पाठबळ आहे माझ्या चॅनलला. हे तुमचं सर्वात मोठं पाठबळ होतं. लाईक करणं, शेअर करणे, लोकांना प्रचार आणि प्रसारित करणे. तर एवढी कामं होत असतील तुम्ही करत जा. लागतो किती वेळ, 1-2 सेकंद लागत असतील जास्तीत जास्त. हे सगळे हे असे नुसते बटणं दाबायची खालवर खालवर. हां, असू द्या. चला, म्हणती आम्हा येणे कैसी केली माव, प्रश्न पडलाय माझ्या नामदेवाला. पंढरीच्या पांडुरंगाकडे जेवढं ज्यावेळी पाहिलं त्यावेळी प्रश्न पडतो असा, म्हणती आम्हा कैसे केली आणि माव. माव म्हणजे एक माया प्रकार, माया. हां, माव म्हणजे माया. बुडविली सर्व क्रियाकर्म. नामदेव महाराज म्हणतात, अरे हा पंढरीचा पांडुरंग ज्या दिवसा इथं आला त्या दिवशी इथं जे काय यज्ञ या कर्मकांड चालत होतं ते सर्व बंद पाडून टाकलं. कुणी? पांडुरंगानं. कोण म्हणतं? नामदेव महाराज. कितव्या शतकात? 13व्या. लक्षात घ्या. आणि त्याच्या अगोदरची परिस्थिती कशी होती? यज्ञयागामध्ये अनेक पशूंचे बळी जात असत, वेगवेगळ्या प्रथा होत्या. अंधश्रद्धेच्या नावाखाली एका पद्धतीचा छळ होत होता, स्त्रियांचा छळ होत होता, झालं तर शूद्रांचा छळ होत होता. अनेक प्रकारची यज्ञ हवन याचे प्रकार जर पाहिले तर याच्यामध्ये जे बिभत्सता होती, जे कुरूपता होती, जे विद्रुपीकरण होतं, या सगळ्यांवर मात केली कुणी? वारकरी संप्रदायानं. आणि स्वीकारलं काय त्यांनी? भागवत धर्म स्वीकारला. भागवत धर्म याच्यासाठी स्वीकारला. आणि म्हणून संत नामदेव महाराज म्हणतात की पंढरीशी आलास तू बाबा देवा पांडुरंगा, तू पंढरीला आलास. मग म्हणती आम्हा येणे कैशी केली माव, बुडविले सर्व क्रियाकर्म. पांडुरंगाने सगळे यज्ञ याग सगळे बुडवून टाकले. पूजा हवन, हां, ते नवरत्न भक्ती वगैरे काही नको, फक्त नामाचा गजर करा, नामाचा जप करा, तिथंच पांडुरंग तुम्हाला भेटत असतो.
नेनव्या कोण दिशे सुलक्षण. अरे हा कोण आहे रे एवढा सुलक्षण दिसतोय, एवढा सुंदर दिसतोय. नेनव्या कोण दिशे सुलक्षण, नव्हे क्षत्रिय ब्राह्मण वैश्य शूद्र. अरे हा पांडुरंग मग इथला नाही की काय, भारतातील आहे की नाही काय? कारण हा क्षत्रियही नाही, ब्राह्मणही नाही, वैश्यसुद्धा नाही आणि शूद्र तर नाहीच नाही. मग असा हा क्षत्रिय ब्राह्मण वैश्य शूद्र या चार ज्या धर्मसंस्था किंवा चार ज्या वर्णसंस्था चालतात त्या केवळ भारतामध्येच आहेत. मग हा आम्हाला जर क्षत्रिय नाही, ब्राह्मण नाही, वैश्य नाही, शूद्र नाही, मग हा कोण्या देशाचा देव आहे बाबा? का आणलं कुठलं ग्रीकवरून त्या धम्मरक्षितानं? तिसऱ्या धम्म परिषदेमध्ये सम्राट अशोकानं जे वेळोवेळी धर्मप्रचारक म्हणून पाठवले होते, पैकी महाराष्ट्रामध्ये जे धर्मप्रचारक आले होते त्याचं नाव आहे धम्मरक्षित. आणि धम्मरक्षिताबरोबर जे पुंडलिक पौंडरिक, पौंडरिक म्हणजे कमळ, पौंडरिक म्हणजे कमळ, ते कमळ हाती धरून, मग कमळ कोणाचं प्रतीक आहे तर ते आहे भगवान गौतम बुद्धाचं. आणि म्हणून नामदेवराव म्हणतात इथं क्षत्रिय ब्राह्मण वैश्यही नव्हे, नेनवे हा कोण दिशे सुलक्षण. अरे हा इतका सुंदर कसा आहे? कारण हा ब्राह्मण नाही, क्षत्रिय नाही, वैश्य नाही, शूद्र नाही. चहुवर्णी वेगळा दिशी याची लीळा. चहुवर्णी आमच्याकडे वर्ण आहे चार, आता जे सांगितलं ते ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, हे जे चार वर्ण आहेत ना, पण हे चहुवर्णी वेगळा, या चार वर्णापेक्षा हा वेगळा दिसतोय पांडुरंग. हा पंढरीक, हा पौंडरिक, हे भगवान बुद्ध अवलोकितेश्वर पांडुरंग बुद्ध. चौवर्णी वेगळी दिशेत याची लीळा, विस्मृती सगळा पडिले कैसी. अरे तुमच्या ह्या विस्मृतीत, तुमच्या जी स्मृती आहे ना डोक्यामधली स्मृती, ध्यान, हां, तर विस्मृती सगळा पडिले कशी. अरे तुम्हाला सगळ्यांनाच कसं एक स्मृती तुमची तुमचा सगळ्यांचा मूर्तिभंश कसा झाला? तुमच्या स्मृतीमध्ये का नाही? हा कोण आहे ते पाहण्यासाठी, याला पाहणं कोण आहे तो? हां, विस्मृती सगळा पडिली कशी? तुम्हाला सगळ्यांना विस्मरण का झालं देवाचं, पंढरीनाथाचं, पांडुरंगाचं, अवलोकितेश्वराचं, महायानपंथीय पौंडरिकाचं तुम्हाला विस्मरण का झालंय? विस्मृती सगळा पडियली कशी, निर्धारे नामयाचा होय माये बाप. नामय देवानं मात्र एक निर्धार केलेला आहे. नामदेवाने काय निर्धार केलेला आहे? नामयाने काय निर्धार केला आहे की निर्धारे नामयाचा होय मायबाप. हा पांडुरंग माझ्या नामदेवरावांचा, माझ्या तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वर माऊलींचा, चोखोबाचा, सावताचा, या सगळ्यांचा मायबाप आहे नव्हे तर तुमचा आमचाही आहे. आणि म्हणून सोडविला संकल्पू त्याचे हाती. आणि म्हणून आजपासून जे माझं जीवन जे आहे ते सर्वस्वी या पंढरीच्या पांडुरंगाकडे आहे. आणि म्हणती म्हणतोच काय, म्हणती आम्हा येणे कैशी केली माव, बुडविली सर्व क्रियाकर्म, नेनवे हा कोण दिशे सुलक्षण, नेनवे हा कोण दिशे सुलक्षण, नवे क्षत्रिय ब्राह्मण शूद्र आणि वैश्य आणि शूद्र, चौवर्णी वेगळा दिशी याची लीळा, चौवर्णी वेगळा दिशी याची लीळा, विस्मृती सकळा पडियली कैशी. सगळ्यांनाच विस्मरण झालं बौद्ध धर्माचं, बौद्ध संप्रदायाचं, भगवान बुद्धाचं, सगळ्यांना विस्मरण झालं. आणि झालं काय मग, त्याच्यामध्ये जे दुसरी संस्कृती घुसली गेली, जे पूजा हवन करते ते, हां, मग ही संस्कृती त्याच्यामध्ये घुसल्यामुळं नामदेवला प्रश्न पडला की मूळचा भगवान बुद्ध असताना देखील, हा पांडुरंग भगवान बुद्ध असताना देखील याचं विस्मरण या लोकांना कसं पडावं? परंतु नामदेवाने निर्धार केला, काही जरी असलं तर वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदाय हा नित्य भागवत संप्रदायाचा हा पांडुरंग हा भगवा इति पिसो भगवा अरहं सम्मा संबुद्ध विद्याचरण संपन्न सुगतो लोकविद्वानुत्तरो पुरी सदम्म सारथी सत्ता देव मुनसानंग बुद्धं जीवितं पर्यंतं शरणं गच्छामि. मग अशा ह्या देवाचं विस्मरण का व्हावं म्हणून बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा माने, वर्णावया मात नामा माने, नामा माने, नामा माने, बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, बौद्ध अवतारी आम्ही झालो संत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तद्वतच बुद्ध विटेवरी या चॅनलला जास्तीत जास्त प्रचारित आणि प्रसारित करा. आणि ते खाली नंबर दिलेला आहे फोनपेचा 8265075151, या फोनपेवर आपलं धम्मध्यान द्या, होईल तेवढं द्या. एवढं थांबवतो. जय भीम, जय भीम, जय भीम.